स्वागत. अहिल्यानगरमध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत. khadki, खंडाळा, अकोळनेर या गावांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं वालुंबा नदीला पूर आलाय. यामध्ये khadki येथे नदीपात्रात अडकलेल्या दहा आणि वाळकी येथील पंधरा जणांना पोलीस आणि स्थानिक तरुणांनी वाचवलंय. याच परिसरातील शेती आणि पशुधनाचं देखील मोठं नुकसान झालंय. तीन वाजता वालुंबा नदीला आलेला पूर सात वाजेपर्यंत कमी झालेला नव्हता. दरम्यान नदीकाठी आलेल्या असलेल्या दहा ते पंधरा गावांना या ढगफुटीचा आणि पुराचा फटका बसलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी सुनील भोंगळ आपल्या सोबत सध्या आहेत. सुनील, सकाळची नेमकी तिथली दृश्य काय आहेत आणि काय परिस्थिती आहे सध्या?
नक्कीच काल ahilyanagar जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसाचा फटका जो आहे तर तो ahilyanagar शहरासह आजूबाजूची गावं आहेत, त्यात वाळकी, अकोळनेर, त्याचबरोबर गुंडेगाव, khadki या संपूर्ण गावांना बसलेला आहे. कारण khadki आणि वाळकी या परिसरातून वाहणारी वाळुंबा नदी जी आहे तर तिला पूर सदृश परिस्थिती जी आहे तर ती निर्माण झालेली होती. आपण जर या ठिकाणी बघितलं तर अक्षरशः नदीपात्रातून वाहत आलेला हा ट्रॅक्टरची ट्रॉली जी आहे तर ती दिसते आहे. आणि याच्या पाठीमागे जर आपण बघितलं तर काही शेतकरी जे आहेत आपले पशुधन घेऊन येताना जे आहेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ही जी वाळुंबा नदी आहे त्या वाळुंबा नदीमध्ये khadki परिसरामध्ये जवळपास दहा लोक जे आहेत ते अडकलेले होते, तर वाळकी परिसरामध्ये पंधरा लोक हे अडकलेले होते. त्यांना आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, त्याचबरोबर आर्मर कोर्ट सेंटरचे जे जवान आहेत, सैन्य दलाचे जवान आहेत, त्यांनी देखील मदत कार्य करत सुरक्षितरित्या बाहेर काढलेलं होतं. तर ahilyanagar शहरामध्ये जर आपण बघितलं तर ahilyanagar शहरातील sarasnagar जो भाग आहे त्या ठिकाणी घराचा पोर्च अंगावरती पडून एका अठरा वर्षीय मुलीचा जो आहे दुर्दैवी मृत्यू झालेला होता.
हो
खरं तर अत्यंत मुसळधार पावसामुळे जो आहे तर हा फटका ahilyanagar शहरासह जिल्ह्यातील आणि तालुक्यातील जे भाग आहेत वाळकी, अकोळनेर, गुंडेगाव या परिसराला बसल्याचं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळत आहे.
खरंय सुनील, त्यामुळे आता पावसामुळे झालेली भीषण आणि भयावह परिस्थिती.
मात्र सकाळची जर आपण परिस्थिती बघितली तर पुन्हा एकदा स्थिती जी आहे तर ती पूर्ववत होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. मात्र या संपूर्ण मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं तर नुकसान झालंय, तर अनेक ठिकाणी घरामध्ये देखील पाणी शिरल्याच्या घटना ज्या आहेत तर त्या समोर आलेल्या आहेत. नेमकं नुकसानीचा आकडा जो आहे तर तो आपत्ती व्यवस्थापन विभागाकडनं काही वेळामध्ये समोर येईल. मात्र याचा फटका पशुधन असेल, शेती पिकं असतील, त्याचबरोबर घरामध्ये पाणी शिरल्यानं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जे आहे तर ते ahilyanagar तालुका असेल आणि जिल्ह्यामध्ये झाल्याचे एकंदरीत पाहायला मिळत आहे.